त्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस आमदार सुनील भुसारा आहेत, आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. सर, पेपर फुटीचं प्रकरण दिवसेंदिवस वाढत आहे. एम पी एस सीचे विद्यार्थी असेल, अनेक शालेय विद्यार्थी असतील, कॉलेजला जाणारे विद्यार्थी असतील, पेपर फुटीमुळे मोठी निराशा आहे, कसं पाहताय?
या पेपर फुटीमुळे या राज्यातील शेत आपले जे शेतकऱ्यांचे सुपुत्र तरुण तरुणी आहेत त्यांचं भवितव्य धोक्यात आलेलं आहे. आणि तलाठी भरतीचा पेपर असेल किंवा अनेक वनकामगारांचा असेल, अनेक ज्या वेगवेगळ्या पदांच्या भरतीच्या परीक्षा होत आहेत त्याच्यातल्या सर्वच परीक्षेचे पेपर कसे फुटत आहेत आणि यामागे कुठं राजकीय षडयंत्र आहे का आणि राज्य सरकारच्या पाठिंब्याने होतं का असा आम्हाला संशय या ठिकाणी येतो आहे. कारण सरकार कुठलंही कडक कारवाई यावर करत नाही आणि मग सरकारच्या आशीर्वादाने चाललं आहे का, सरकारला भरती करायचीच नाही का, असा प्रश्न त्या निमित्ताने येतो. काल मी सभागृहात सुद्धा हा विषय मांडला. जर भरती प्रक्रियेचा सोपस्कार पूर्ण यांना करायचा नसेल तर या राज्यामध्ये नऊ कंपन्या नेमलेल्या आहेत कंत्राटी पदं भरण्यासाठी, त्यांना करोडोंचा मलिदा खाऊ घालण्याचं काम हे सरकारच्या आशीर्वादाने होतं आहे आणि त्यामुळे अतिशय गंभीर असा विषय आहे. या माध्यमातून सर्वसामान्य गोरगरीब माणसाच्या मुलामुलींना यामधून अतिशय अंधकारमय जीवन पुढच्या काळात बघायला मिळणार आहे.
पेपर फुटीची एस आय टी सुद्धा लावा अशी सुद्धा तुम्ही मागणी करतात.
आम्ही कालच मागणी केली सभागृहामध्ये, आजही आमची ती मागणी राहणार आहे की पेपर फुटीच्या या संपूर्ण प्रकरणावर उच्चस्तरीय चौकशी समिती नेमावी अशी मागणी आम्ही सरकारकडे केलेली आहे.
सर, एकंदरीत पेपर फुटी प्रकरण असेल, शिवाय शेतकऱ्यांचे सुद्धा प्रश्न आहेत. आज अंतरिम अर्थसंकल्प जो आहे तो का दोन दिवसांपूर्वी सादर करण्यात आला, मात्र अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आजचा चौथा दिवस आहे. चौथा दिवस उजाडला आहे, आजचा एक दिवस केवळ चर्चा करण्यासाठी ठेवण्यात आलेला आहे. काय सांगाल, एकंदरीत एका दिवसात न्याय मिळेल का?
एका दिवसात न्याय मिळणं शक्य नाही. सहा लाख कोटींचं कर्ज या राज्यावर आहे. नव्याण्णव हजार कोटी रुपयाची तूट या अर्थसंकल्पामध्ये राज्याच्या आहे आणि नव्याण्णव हजार कोटीच्या तुटीचा अर्थसंकल्प मारता मांडताना सहा लाख कोटी रुपये कर्ज घेण्याचं हे सरकार ठरवतंय आणि या राज्याला अजून महागाईच्या खाईत लोटण्याचं काम हे सरकार करतंय. त्यामुळे अत्यंत निराशाजनक आणि निराशा करणारा असा हा अर्थसंकल्प आहे. या अर्थसंकल्पामधून शेतकरी, कामगार, कष्टकरी, विद्यार्थी यांना काही मिळालेलं नाही आणि त्याचबरोबर माझ्या पालघर जिल्ह्याला सुद्धा यातून काही मिळालेलं नाही. त्यामुळं अतिशय अतिशय जनतेची निराशा करणारा हा अर्थसंकल्प आहे.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्यासंदर्भात. तर हे होते राष्ट्रवादी काँग्रेस आमदार सुनील भुसारा. आपण पाहतो की ज्या प्रकारे पेपर फुटीची प्रकरणं समोर येते त्यामुळे कुठेतरी एस आय टी लावा अशी सुद्धा मागणी त्यांनी केलेली आहे. कॅमेरा पर्सन अनिल शिंदे सह मी वैभव पाटील, मुंबई.